आदिवासी हक्क परिषद राया ठाकर, नाग्या कातकरी आणि बिरसा मुंडा संयोजक खरं तर आज जयंती. खरं तर आजच्या कार्यक्रमाचे संयोजक आणि प्रमुख आदरणीय आमचे मित्र आणि आंबेगाव तालुक्यातलं वादळ आदरणीय प्रवीण भाऊ पारधी. खरं तर मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो, मला मुंबईला पोहोचायचं आहे 4 वाजेपर्यंत, पण आजच्या कार्यक्रमाला गैरहजेरी लावणं म्हणजे कुठेतरी चूक होईल. एक माझा मित्र, माझं नाव आहे जुन्नर तालुक्याचं वादळ आणि हे आंबेगाव तालुक्याचं वादळ, या दोन्ही वादळांनी ठरवलं की आता विचार करण्याची गरज आहे. मित्रांनो, आपण खूप या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. मला खरं तर प्रवीण भाऊ बद्दल फार आदर आहे. कार्यकर्ता कसा असावा, निस्वार्थीपणे काम करणारा आणि समाजासाठी रात्र दिवस झगडणारा या आंबेगाव तालुक्यामध्ये कोण असेल तर तो प्रवीण भाऊ पारधी आहे. यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. कार्यकर्ते अनेक आहेत. आता माझ्या एका मतेताईने भाषण केलं, मला खूप ते भाषण आवडलं. समोर भरपूर ताई बसल्यात, पण ताईनो आपण मतेताई सारखं बोलायला शिका, कारण आता बोलण्याची वेळ आली आपल्याला. या ठिकाणी आपण काय मागतोय? आपला हक्क मागतोय आणि आपला हक्क देण्यासाठी या महाराष्ट्रातलं केंद्रातलं सरकार खरं तर आपली टाळाटाळ करते. नाशिकला 2 लाख लोकांनी मोर्चा काढला आणि त्या मोर्चामध्ये सांगितलं होतं की 15 तारखेला आम्ही ते उठून भरती चालू करू. आज 28 तारीख आहे. या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे विधान परिषदचे उपाध्यक्ष झिरवळ साहेब मुंबईला आंदोलन करतात, त्यासाठी प्रमुखांना बोलावलंय. मी सुद्धा हे सुद्धा आपल्या भीमाशंकर आणि कुकलेचं वादळमध्ये देवराम लांडे मुंबईच्या दिशेने जाणार आहे. मित्रांनो, उद्या पण आपला ठाण्याला मोठं आंदोलन आहे. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी त्या ठिकाणी आलं पाहिजे.
या ठिकाणी निकम साहेब आलेले आहेत. साहेब, धन्यवाद. पण निकम साहेब, आता आदिवासी समाजाने ठरवलंय. आता ती महिला बोलली, अरे तिकडे पक्षामध्ये गटबाजी करा, पण आमच्या समाजात कशाला भांडण लावता बाबांनो? एक तर आदिवासी समाज पेटत नाही आणि पेटला तो तो विझत नाही. याची सुद्धा नेत्यांनी काळजी घ्या. आतापर्यंत तुम्ही आम्हाला फसवले, आता आम्ही आता तुम्हाला फसवतो. किती दिवस तुमची बाजी वागवायची? किती दिवस? निवडणुका आल्या का आलं आरक्षण समोर? अरे, आमचं आरक्षण हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. डॉक्टर बाबासाहेबांनी घटना लिहिलं, घटना बदलण्याचा अधिकार महाराष्ट्र शासनाला नाही, केंद्र सरकारला नाही. कुणाला आरक्षण देतात द्या, आमचा कुणाला आरक्षण देण्याला विरोध नाही, पण घटनाबाह्य आरक्षण आमचं, आमच्या ताटातला घास कोणी मांजरं खाणार असतील तर आम्ही त्यांच्या थोबाडे आणल्याशिवाय जाणार नाही, अशा प्रकारची आमच्या आता ताणत झालेले आहे. आणि म्हणून आता या ठिकाणी न्यायालयाने न्याय दिला. धनगर आणि धनगर हे दोन्ही बाबी अलग आहेत आणि आदिवासी हे पण अलग आहे. म्हणून धनगड आणि धनगर आदिवासी होऊ शकत नाही, आदिवासी होऊ शकत नाही. महाराष्ट्रामध्ये जेवढे आदिवासी आमदार आहेत त्यांना मी अनेक वेळा इशारा दिला आणि आज पण इशारा देतो, झोपाचं सोंग घेऊ नका. निवडणूक अगदी महिन्यावर आलेली आहे आणि जर का झोपाचं सोंग घेतलं आणि झिरवाळ साहेब विधान परिषद उपाध्यक्षांना पाठिंबा दिला नाही तर त्या सगळ्या आमदारातला एकही निवडून येणार नाही, अशा प्रकारची आपण तरतूद करूया. या ना हातामध्ये दांडकी या, नसतील दांडकी तर या ना भीमाशंकरला, भरपूर जंगल आहे, करपाच्या काठे, या ना दांडकी हातामध्ये, या ना रस्त्यावर, या रस्त्यावर. माझा जाहीर आव्हान आहे, बंद करा दादागिरी, बंद करा ते आता. सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता, सत्तेत काय चाललंय? कवर कोंबड्या झाकून ठेवायचं? कोंबड्या किती झाकून ठेवला, पाठीखाली झाका, कणगीत झाका, टोपल्याखाली झाका, तरी पार झाले का ते आणणार होते. यांना काय माहिती आहे कोंबडा कसा असतो, कुठं हरवतो, किती वाजता हरवतो, यांना ते माहित नाही. आणि म्हणून मित्रांनो, मला परिण भाऊबद्दल एक आदर आहे. परिण भाऊ जे काम करतोय ना, परिण भाऊ तुम्ही काळजी करू नका.
तुम्ही पण या ठिकाणी कमी नाही, तुम्ही खूप कष्ट केले आणि लोक गाड्या पाठवून लोक येते नाही, पण प्रवीण भाऊच्या शब्दावरती एवढा हॉल भरलाय, मंत्र्यांच्या सभेला लोक येते नाही. ही गर्दी आहे ना, ही दर्दी माणसांची आहे. समाज पेटलाय, माझ्या आई पेटलाय, बहीण पेटलाय, माझा भाऊ पेटलाय आणि हातामध्ये दांडका घेऊन तुम्हा आम्हाला आता रस्त्यावरती उतरावचे. निकम साहेब, कधीतरी एकदा पुणे जिल्ह्यात एखादी तिकीट द्या, द्या ना एखादी तिकीट, कोणत्या आदिवासीला द्या, अहो कोणाला द्या ना, पण आम्ही म्हणत नाही का देवराम लांडेला द्या, पण द्या. फक्त मतदानापुरता आमचा वापर करतात आणि निवडणूक आली का आमचे लोक त्यांच्या मागे पळतात. पण जो कोणी आता पळाल ना त्याच्या नडग्या आणायच्या नडग्या. विचार करायचा. 7-8 दिवसामध्ये समाजाची बैठक होणार आहे, त्या बैठकीमध्ये निर्णय होणार आहे आणि तो निर्णय असा होणार आहे ना तर या महाराष्ट्राला दिशा देणारा निर्णय होणार आहे. आयुष्यभर आपण दुसऱ्यांची दोघे वागत आलो, आयुष्यभर आपण दुसऱ्यांना मतदान करीत आलो, मग आपला कोण विचार करणार आहे हो? आणि म्हणून मित्रांनो, अभि नाही तर कभी नाही, अभि नाही तर कभी नाही. कोण काय बोलतंय, कोण काय बोलतंय, कोण तरी म्हणला तो अरे आमदार किनारा शिक्षण लागतंय. अरे म्हणला वसंतदादा पाटील मुख्यमंत्री होते, ते चौथी पास होते, तिथे काय बेचे पडेल यायचेत का? काही बोलतात. आणि म्हणून निकम साहेब, आमची नोंद तुम्ही पवार साहेबांकडे द्या. आमच्या जुन्नर तालुक्यात 7-8 जण इच्छुक आहे, द्या आदिवासीला तिकीट, बरं द्या, देवराम लांडेला मागे ठेवा. पण या वेळेला पुणे जिल्ह्यामध्ये जर आम्हाला न्याय दिला नाही तर बारीची जुपणी चांगली होणार आहे, जुपणी. फक्त धुरेकरी झुपा आणि चावरेमध्ये नेऊन सोडा. कशी बारी खाली बली खाली बली खाली बली. निरोप तर सांगा, तुम्ही साहेबांच्या जवळ आहेत. महाराष्ट्रामध्ये काय घडलं मला माहित आहे, पण महाराष्ट्रातली गणित काढा, पवार साहेबांच्या मागे महाराष्ट्र उभा राहिला. प्रत्येक तालुक्यावर तुम्ही टक्केवारी काढा, पवार साहेबांच्या मागे किती समाज उभा राहिला. आणि म्हणून आमची विनंती आहे, जाऊ द्या परिण भाऊ, तुम्ही चालेल आम्हाला.
देवराम लांडे तुमचा प्रचार प्रमुख होईल. कुणीतरी थांबायची का?
आदिवासी एकजुटीचा! आदिवासी एकजुटीचा!
आवाज आला पाहिजे पवार साहेबांना गेला पाहिजे. आदिवासी एकजुटीचा! आदिवासी एकजुटीचा! आता पवार साहेबांना आवाज घ्या. अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. राजकारणामध्ये पद येतील, पद जातील. निकम साहेब, पवार साहेबांनी मला पुणे जिल्ह्याचा मुख्यमंत्री केला, आरक्षण होतं म्हणून. जो देवराम लांडे 13 तालुके सांभाळू शकतो, तो एक तालुका खुशी खुशी सांभाळेल, खुशी खुशी. आणि म्हणून मला प्रवीण भाऊ तुम्ही या ठिकाणी बोलावलं. मला खरं तर वेळ कमी आहे, पण प्रवीण भाऊ, तुमच्या कार्याचं, तुमच्या कामाचं कौतुक खऱ्या अर्थानं सर्व समाज बांधव करतात आणि म्हणून हा समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बसलाय. खूप या ठिकाणी अडचणी आहेत. काल जुन्नर तालुक्यामध्ये, माणमध्ये एक आदिवासी ठाकर समाजाचा पोरगा मच्छीमारी करायला गेला, पाण्यामध्ये बुडून मेल्यावर लाईटीचा करंट आला, 1 फुटावरती लाईटीच्या तारा होत्या. 3 दिवस तडफडत होता. 3 दिवस त्याचे आई वडील, नातेवाईक धरणाच्या कडेला शेकोटी करून झोपत होते. पण त्या ठिकाणी कुठला अधिकारी पोचला नाही, कुठला नेता पोचला नाही, याचा दुःख आम्हाला आहे. शेवटी वादळ त्या ठिकाणी जाऊन कार्यकर्ते आमचे बिरसा ब्रिगेडचे सगळ्यांनी आम्ही त्या ठिकाणी मदत केली. मदत हा विषय नाहीये. ते जे म्हणले वाघाला पोरगा खाला, कुणाचा वाघाने पोरगा खाला हो? ईट भट्टीवरती काम करणाऱ्या मजुरांचा 8 वर्षाचा मुलगा खाला, त्या ठिकाणी नाही हो कोणी आलं. कुठे गेले पुढारी? आपण म्हणतो जुन्नर तालुक्यामध्ये 15 जण आमदारकीला इच्छुक आहेत आणि आदिवासीची गरिबाची पोरं, सर्व जाती धर्माची पोरं तडफडून तडफडून मरतात. का म्हणे कोणी आलं? आता 8-10 दिवसापूर्वी पांगरी माथ्यावरती अपघात झाला. दोन पोरं रस्त्याच्या थरामध्ये पडली होती, पोरं तडफडत होती, पण नाही कोणी आलं. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे प्रवीण भाऊ, तुम्हाला आम्हाला एकत्र यायचं आहे. विजूभाऊ वाडर या ठिकाणी आहेत, सर्व आदिवासी कार्यकर्ते आहेत. एक 8 दिवसामध्ये आपलं धोरण ठरणार आहे. मित्रांनो, एकदा का धोरण ठरलं का त्याला आपण शब्दाला पक्के राहा. कुणाला काय म्हणायचं ते म्हणू द्या, कुणाला काय आपल्याला फोडायचं ते फोडू द्या, आपल्या मनामध्ये एक धाडस पाहिजे. आणि आपल्या रक्तामध्ये आहे. आपल्या राघोजी भांगरेनं बंड केला, आपल्या नागा काटकरनं बंड केला, आपल्या राय ठाकरेंनी बंड केला. अरे, बंडाचं रक्त आपल्या रक्तामध्ये आहे आणि तेच रक्त आता उसळणार आहे. म्हणून आपल्या जुन्या माणसांच्या आठवणी काढा आणि बंड करायला शिका. पक्ष आहे, निष्ठा आता राहिलेच कुठे पक्ष आहे? आज कोण कोणत्या पक्षात आहे, उद्या कोण आहे तपासत नाही बा. आज प्रवेश, उद्या तिकीट. असो, टाइम अजून बराचसा झालेला आहे. या ठिकाणी प्रवीण भाऊ, सर्व कार्यकर्त्यांनी सर्वांचं भाषण ऐकत आहे. मी अधिकचं काही या ठिकाणी बोलत नाही, परंतु निश्चितपणे मी परत एकदा समाजाला या ठिकाणी आवाहन करतो, मित्रांनो, अभी नाही तर कभी नाही. आता आपल्याला प्रवीण भाऊ हात बळकट करायचे आहे आणि घाबरायचं नाही प्रवीण भाऊ. ए, माझ्याकडे 5-25 बॉडीगार्ड आहे, सरकारी नको. एक बॉडीगार्ड 25, 25 मोजून आणि हे सगळे रामटी मंडळी आहे. लोक म्हणतात बॉडीगार्ड काय आला, म्हणलं कोणी आम्हाला पळून नेला, फॉर्म भर नको म्हणलं तर त्याला धरून आपल्याला वापरता आला पाहिजे ना. आणि म्हणून मित्रांनो, मी खूप खूप प्रवीण भावावर खुशी खुशी आहे. प्रवीण भाऊचं काम चांगलं आहे. आपण योग्य वेळी आपण निश्चितपणे पवार साहेब, आपण पुणे जिल्ह्यामध्ये एक तिकीट कुणाला द्यावं, आमचं म्हणणं नाही याला द्या आणि त्याला द्या, पण तुम्ही निकम साहेब सांगा का पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नरला द्या, आंबेगावला द्या, पण एक तिकीट या आदिवासी समाजाला द्या. जुन्नर, आंबेगाव, खेड तिन्ही तालुक्यातले आमदार हे आमच्या आदिवासी समाजामुळे निवडून येणार आहेत. सगळ्याच पक्षांना सांगतो, मग आम्हाला तरी कधी न्याय द्या. आणि म्हणून मी असं कधी म्हणणार नाही, मी जरी इच्छुक असेल तरी मला एकट्याला कधी म्हणणार नाही, कुणाला द्या. आज आमच्या जुन्नर तालुक्यातून आमच्या घोडेसर असतील, आमचे शुभम मुंडे असेल, शुभम भवारी असेल, बरेचसे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून या ठिकाणी खरं बोललं का सख्या आईला राग येतो. आपली म्हण आहे ती, अरे आपण पिकते, अरे पूर्व भागामध्ये पिकतात ऊस, आदिवासी भागामध्ये वरचा भूस, तरी आपण खुश. आता किती दिवस खुश राहायचं? आणि म्हणून माझं ठामपणे आव्हान आहे, निकम साहेब, तुम्हाला थोडं माझं भाषण कडक वाटलं असेल, पण आम्हाला यातना होत्या तो. आमचे अन्याय पाहिले ना निकम साहेब, तुम्ही आमच्यातलेच आहे, पण खूप वाईट वाटतो. उभं आयुष्य आम्हाला असंच वापरलं, पत्रक वाटा, भाषण करा, घोषणा द्या, गेलं आमच्या दोन पिढ्या बोंबलत.
आणि म्हणून तुम्ही खरोखर कधीतरी एकदा आम्हाला न्याय द्या. तुम्हाला काय आमचा सांगावं आहे, आम्ही निश्चितपणे अधिक काही न बोलता निश्चितपणे माझ्या महिला भगिनीनो, आदिवासी असेल, ठाकरे असेल, कातकरी असेल, भिल्ल असेल, सर्वांना, माळी साहेब, हे बघा, हे माळी साहेब इथे बसलेत. अहो निकम साहेब, आमच्या 20 येरीत पारधी समाजाच्या JCB लावून काढलं आंबेगाव जुन्नर तालुक्यामध्ये. कोण नाही आलो, पिण्याचं पाणी काढलं, पोरं रडत होती हो, त्या झोपड्या मोडून टाकल्या हो, त्याला नाही कोणी आलं काय? या झोपड्या मोडू नका, यांना जगू द्या, ही बारीक बारीक पोरं आहेत. ते माणूस सांगितलं उदाहरण म्हणून. म्हणजे अनेक प्रसंग आहेत, सांगायला इथे वेळ नाही. म्हणून असे एवढे प्रसंग आहेत का गरिबाला न्याय नाही आणि तो न्याय मागण्यासाठी विधिमंडळामध्ये एखादा तरी ठाकरेच गेला पाहिजे खुर्ची फेकून आणायला. एकदा का खुर्ची फेकून आणली का विधिमंडळ शांत, सभा म्हणजे त्या ठिकाणी सभा त्या बंद होणार. आणि म्हणून ती वेळ आज आलेली आहे. असो, आजचा जो कार्यक्रम या ठिकाणी परिण भावने घेतलेला आहे, परिण भाव, खूप तुम्हाला सलाम आहे तुमच्या कार्याला. एवढ्या महात्मांच्या आपण या ठिकाणी एकत्र जयंती धरलेली आहे आणि हा चांगला कार्यक्रम आहे. आणि म्हणून सर्व आदिवासी बांधवांना सांगू शकतो की तुम्हाला गरज पडली तर आम्ही इकडे येतो, आम्हाला गरज पडली तर तुम्ही तिकडे या. पण बारी झुपायची म्हणजे झुपायची. बारकाली गोरी असती ती चावरीला टाका आणि चांगल्या बैल असती ते झुपटाला झुपा. झुपणी चांगली करा आणि फक्त बारी सोडा, बैल बारी. परत एकदा मी या ठिकाणी आलो. परिण भाऊ, मी तुमच्याकडे दिलगिरी मागतो. मला मुंबईला आपल्या आदिवासी समाजाचे आजी माजी आमदार आहेत, सगळे कार्यकर्ते आहेत. त्या नाशिकच्या मोर्चामुळे त्यांनी उद्या ठाण्याला आपला मोर्चा आहे, त्याच्यामुळे मला त्यांनी अर्जंट मुंबईला बोलवलंय. म्हणून मी समाज बांधवांकडे दिलगिरी व्यक्त करतो. तो पण उद्याचा मोठा मोर्चा आहे, सर्वांना शक्य होणार नाही, पण मी दांडका घेऊन जाणार आहे. काळजी करू नका, परिण भाऊ पण येणार आहे आणि आपण इथून पुढं दांडक्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, अशा प्रकारची भावना आपण या ठिकाणी व्यक्त करतो. एकदा शेवटची घोषणा मात्र वर हात करून सर्वांनी ऊर्जा आला पाहिजे. महाराष्ट्रातल्या सर्व नेत्यांना आपला निरोप गेला पाहिजे का भीमाशंकरच्या पायथ्याशी आदिवासी समाजाची हक्क प्रसत झाली आणि त्याने हक्क मागण्यासाठी त्या ठिकाणी परिण भाऊचं भाषण करणं मला ऐकत होतं, पण परिण भाऊ मी मोबाईल ऐकत, मला परिण भाऊबद्दल फार आदर आहे. आणि म्हणून सर्वांनी एकदा जोरदार असं आपण या ठिकाणी घोषणा द्यायच्या. मी पुढे म्हणेल, तुम्ही मागं सर्वांनी वर हात करून आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा, अरे बघता काय? अरे बघता काय? धन्यवाद. इथून पुढच्या भविष्य काळामध्ये ही आवळलेली मूठ आहे, ही आवळलेली मूठ अशीच ठेवा. झाकली मूठ 1.25 लाख.
धन्यवाद साहेब. या.